डेव्हिड हेडली तो माणूस होता ज्याने सव्वीस नोव्हेंबरला मुंबईवर झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या आधी मुंबईत राहून हल्ला झालेल्या ठिकाणांचे नकाशे, फोटो आणि इत्यंभूत माहिती गोळा करून पाकिस्तानच्या दहशतगर्दांना दिली होती.
डेव्हिड हेडलीला शिकागो कोर्टने पस्तीस वर्ष शिक्षा दिली. मी आमच्या पोलीस आयुक्तांना, तत्कालीन पोलिसांना सांगितलं, डेव्हिड हेडलीचा पुरावा घ्यावा लागेल. पोलीस अधिकाऱ्यांचं मत अगदी निगेटिव्ह होतं की हे शक्य होणार नाही, डबल जिओपार्डी आहे, त्याला त्या गुन्ह्याकरता शिक्षा झालेली आहे, मग पुन्हा आपण त्याला याच्यात आरोपी कसं करणार? त्यांना समजून सांगितलं की मला त्याचा उपयोग साक्षीदार म्हणून करायचा आहे. ही घडलेली घटना मी सांगतोय. काही लोक आपल्या लाल फितीच्या बाहेर जायला तयार नसतात. त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते. देवेंद्रजींना मी हे समजावून सांगितलं, देवेंद्रजींना पटलं. आणि मग पटल्यानंतर म्हणजे त्यांनी मला प्रश्न साधा विचारला की तुम्हाला माझ्याकडनं काय असिस्टन्स पाहिजे? मी म्हटलं, अजित डोभालांची माझी भेट घालून द्या. त्यांनी लगेच चक्र फिरवली. दोन दिवसात माझी अजित डोभालांची भेट झाली. आणि मग मी त्यांना सांगितलं, मला त्याचा एव्हिडन्स घ्यायचा आहे. ते म्हणे, ठीक आहे, ले लो. हे एकदा ठरल्यानंतर मी अमेरिकेला गेलो. डेव्हिड हेडलीने ईमेल करस्पॉन्डन्स दिला, त्याने पाकिस्तानच्या I S आयच्या काही अधिकाऱ्यांचा पत्ता दिला आणि मग पाकिस्तानला आम्ही पाठवलं दिलं ते डोशियर, शेवटचं डोशियर. पाकिस्तानने कधीही त्यानंतर तक्रार केली नाही.
डेव्हिड हेडलीकडून मिळालेल्या पुराव्यांच्याच आधारावर पाकिस्तानने पहिल्यांदाच दहशतगर्दी कबूल केली आणि ह्या हल्ल्याच्या मास्टर माइंड हाफिज सईदला तुरुंगातही टाकलं. आंतरदेशी प्रकरणात राज्याच्या मुख्यमंत्रीचा तसा काहीच संबंध नसतो, पण विषयाचा गांभीर्य समजून देवेंद्रजींनी पुढाकार घेतला, म्हणूनच सगळे चक्र वेगाने फिरले आणि भारताने पाकिस्तानाला जगासमोर उघडं पाडलं. हे सगळं घडलं ते देवेंद्रजींच्या समयसूचकतेमुळे.